महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध हास्य कलाकार अभिनेते श्याम राजपूत यांनी बुलढाण्यातील मानस फाउंडेशनच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या कार्यक्रमात त्यांच्या हस्ते विधवा महिलांना रोजगार मिळण्याच्या उद्देशाने शिलाईसाठी कापड वितरित करण्यात आले. विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित अशा एकल महिलांना समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांना विविध योजनेचे लाभ मिळावा, रोजगार आणि त्यांच्या पुनर्विवाहासाठी गेल्या अनेक वर्षांपासून बुलढाण्यातील मानस फाउंडेशन कार्य करत आहे. प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली ही विधवा महिलांची चळवळ आता राज्यभरात लोकचळवळ होत आहे. अभिनेते श्याम राजपूत यांनी मानस फाउंडेशनच्या कार्याची माहिती घेत कौतुक केले. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला.
ती मला म्हणाली होती की तू असं समज मी नाही आहे इथे, तर त्यामुळे मला तो कॉन्फिडन्स आला. आत्ताही मी एका व्याकरण सर, इतिहासाचे सर आले, मी त्यांना म्हणालो गड किल्ले सर.